वाह बहुत अच्छे। तालियां बजाओ यार, बहुत अच्छा बजाने वाले आर्टिस्ट आपके गांव में आए हैं। बहुत अच्छे।
Hello hello Vijay Gadewar Bedralikar या धम्म बांधवांचा स्टेजच्या उजव्या साईडला थांबलेल्या सर्व धम्म बांधवांना अशी सूचना आहे. विजय गादेवार बेद्राळीकर यांचा मोबाईल हरवलेला आहे. ज्यांना कोणा सापडला असेल त्याने स्टेजवरती आणून द्यायचा आहे. सर्व धम्म बांधवांना विनंती आहे, या ठिकाणी एका धम्म बांधवांचा मोबाईल हरवलेला आहे. ज्यांना कोणा सापडला असेल तर त्वरित या स्टेजवरती आणून द्यायचं आहे.
Vishnu Gangaram Shelke Taklikar यांच्याकडून अकराशे रुपयाची भेट आहे. फरमाईश आहे. अगदी एकच कडवं गाणार आहे दादा मी, कारण भरपूर फरमाईश आहेत आणि मला जे गायचं ते राहून जाईल, त्यामुळे थोडक्यात मी ऐकवेल तुम्हाला. त्यांची फरमाईश आहे, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. थोडक्यात गाते. तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव. तुला देव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तू इतकं तू इतकं तू इतकं दिलं आम्हा भीमा, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव. तुला देव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, देव म्हणावं की भीमराव म्हणावं. विष्णू गंगाराम शेळके टाकळीकर परत त्यांच्याकडून अकराशे रुपयाची भेट आहे. जय भीम. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, इतिहासाचे पान कधीच मिटणार नाही. काल कथित गणेश दादा शिंदे लिहितात, आवडला तर निश्चित टाळ्या वाजवा. इतिहासाचे पान कधीच मिटणार नाही, मधाची गोडी जीवनात कधीच मिटणार नाही. अरे आमच्या कातडीचे जरी जोडे शिवले ना तरी बाबासाहेबांचे उपकार कधीच फिटणार नाही.
तू इतकं दिलं माहे कधी सराव, तू इतकं दिलं माहे कधी सराव, तुला देव म्हणाव. देवाची पूजा करतो ना आम्ही. देव कुणाला म्हटलं जातं? जो दुसऱ्याला काही देऊ शकतो त्याला देव म्हटलं जातं. तर देव कुणाला म्हटलं पाहिजे? तू इतकं दिलं, तू इतकं दिलं माहे कधी सराव. आम्ही देव मानतो ना, कुण्या देवानं कधी काय दिलं का माय कोणाला? समजा एखादी माय माझी उपाशी आहे, तिला दिली का कुण्या देवानं आणून किलोभर ज्वारी दिले का तांदूळ? मग आम्ही त्या त्याला भजत बसतो त्या देवालाच. पण तू इतकं दिलं माहे कधी सराव, तू इतकं दिलं माहे कधी सराव, तुला देव म्हणाव, तुला देव म्हणा, तुला देव म्हणाव की भीमराव म्हणाव. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं? घटना दिली भारताला, उपकार तुझे मानावे, सर्व परिकलमाचा विचार जाणी व्हावा. घटना दिली भारताला, घटना दिली भारताला, उपकार तुझे मानावं. दादा मॉनिटर मध्ये आवाज दे ना बाबा. बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवसात या देशाचं संविधान लिहून तुम्हा आम्हाला बाबासाहेबांनी सुरक्षित केलं. तुम्हाला तुम्हा आम्हालाच नव्हे तर तमाम देशवासियांना, या देशातील प्राण्यांना, पक्ष्यांना सुद्धा, या देशातील झाडांना, फुलांना सुद्धा बाबासाहेबांनी सुरक्षित केलंय घटनेच्या माध्यमातून. कोई चिल्लाकर चला गया, कोई चीखकर चला गया. एक एक मुसलमान का बच्चा लिखता है आबेद भाई शेख, कोई चिल्लाकर चला गया, कोई चीख कर चला गया, कोई स्कूल में सबक सीख कर चला गया, लेकिन एक अछूत का बच्चा स्कूल के बाहर खड़ा रहा पड़ा और इस भारत की तकदीर लिखकर चला गया। अरे माय माऊली आलो, घटनेचं वाचन हे तुम्ही घरामध्ये केलं पाहिजे, कारण संविधान जर का आमच्या वाचनामध्ये असेल ना, आम्हाला कुठं पदर पसरण्याची गरज पडणार नाही. न्यायासाठी, न्यायासाठी कुठं भीक मागण्याची गरज पडणार नाही, कारण तुम्ही सांगसाल दुसऱ्याला की ए, या कलमानुसार हे चालतं ते कर, हे तुम्ही सांगाल, क्योंकि आहों से पत्थर पिघलेगा इस धोखे में मत रहना। गंगा दादा, आहों से आहों से पत्थर पिघलेगा इस धोखे में मत रहना, और तुम्हें कहीं इंसाफ मिलेगा इस धोखे में मत रहना। और इस भारत के जर्रे जर्रे में तुम्हारा भी एक हिस्सा है, पर कोई तुम्हें भुला भुला के देगा, इस धोखे में मत रहना, इस धोखे में मत रहना। आपल्याला आपला अधिकार हिसकावून घ्यायचा आहे, कोणी देणार नाही। वाघमारे साहेब या, हे तुमचं आलंय घेऊन जा, नाही का, हे तुमच्या नावावरच आहे, घेऊन जा। माझे बांधव, या भारताचे ख्यातनाम तबला वादक, ढोलक वादक, उत्कृष्ट कव्वाल आहेत ते आमचे गंगादादा सोनकांबळे. जोरदार टाळ्या होत्या. सुफी कव्वाल आहेत, खूप गोड गळायचे. त्यांचा आवाज ऐकल्याच्या नंतर तर मला कुणाचं, मला स्वतःचही गाणं ऐकू वाटत नाही, इतकं सुंदर गातात. त्यांच्याकडून मलाही अनमोल असा आशीर्वाद आहे त्यांचा. हा आशीर्वाद नाही का पैशात न मोजता येण्यासारखा आहे. धन्यवाद. जय भीम दादा. म्हणून आम्हाला संविधानाचं वाचन करायचंय, आमचे हक्क अधिकार आम्हाला अबाधित ठेवायचे आहेत. आणि वाघमारे काका, ग्रंथ वाचन जर घेतलं तर त्यामध्ये संविधानाचं सुद्धा वाचन व्हावं. माय माऊल्यांनो, जे अडाणी आपल्या माऊल्या असतील, ज्यांना वाचता येतं त्यांनी ते संविधान वाचून दाखवावं, म्हणजे त्या आपल्या म्हातारी आईचं, त्या आजीचं सुद्धा समाधान होईल की माय बाबासाहेबांनी संविधानामध्ये काय काय लिहून ठेवलंय, नाही का. संविधानाचं वाचन आम्हाला पुढच्या काळामध्ये जिवंत ठेवणार आहे, हे लक्षात असू द्या. घटना दिली भारताला उपकार तुझे मनावे, सर्वांपरी कलमांचा विचार जनी व्हावे. मानवाने दया समतेन जीवन जगावे, सुई कुंभारा श्वासा मध्ये प्राण द्यावे. तुला विद्वान म्हणावं की भगवान म्हणावं, तुला विद्वान म्हणावं की भगवान म्हणावं. तुला देव, तुला देव. काय मावल्यानो, काय म्हणसाल बाबासाहेबाला तुम्ही? तुला देव म्हणावं म्हणावं म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तू इतकं दिलं, इतकं दिलं, इतकं दिलं, इतकं दिलं, तू इतकं दिलं आम्हा, तू इतकं दिलं आम्हा कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा कधी सराव. तुला देव म्हणावं, तुला देव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव.